नमस्कार. पावसाळा आला ना की सर्दी खोकला हमखास होतोच. पण सर्दी झाल्यावर ना आपण नकळतपणे एक अशी चूक करतो जी तशी खूप कॉमन आहे, पण तितकीच धोकादायक. आज आपण ह्याच चुकीबद्दल आणि मग त्यावर योग्य उपाय काय यावर बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बरं, एका प्रश्नापासून सुरुवात करूया. विचार करा, सर्दी झाली की अनेकदा काय होतं? डॉक्टरकडे जायच्या आधी घरात पडलेली एखादी अँटीबायोटिकची गोळी पटकन घेतली जाते. ही सवय बऱ्याच जणांना असते. पण असं करणं कितपत योग्य आहे? अगदी खरं सांगायचं तर हीच ती सर्वात मोठी आणि धोकादायक चूक आहे. हो, सर्दीवर Antibiotic घेणं. आता प्रश्न पडतो की ही इतकी कॉमन गोष्ट इतकी धोकादायक का असू शकते, बरोबर? चला, यामागचं कारण काय आहे तेच समजून घेऊया. ओके, तर आपण याच्या अगदी मुळाशी जाऊया. ही सर्वात मोठी चूक का आहे? म्हणजे अँटीबायोटिक्स आणि सर्दी यांचं नातं इतकं का बिघडलेलं आहे तेच आधी बघू. सगळ्यात आधी ना एक बेसिक सायन्स समजून घेऊया. सामान्य सर्दी, ज्याला आपण Common Cold म्हणतो, तो होतो व्हायरसमुळे, म्हणजे विषाणूंमुळे. त्याचा बॅक्टेरिया किंवा जीवाणूंशी काहीही म्हणजे काहीही संबंध नसतो. आता बघा, व्हायरस आणि बॅक्टेरिया हे दोन पूर्णपणे वेगळे आहेत. व्हायरसला वाढण्यासाठी दुसऱ्या जिवंत पेशींची गरज लागते, तर बॅक्टेरिया स्वतःच एक पूर्ण पेशी असते. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे माहितीये? अँटीबायोटिक्स ही औषधं फक्त आणि फक्त बॅक्टेरियाला मारण्यासाठी बनवलेली आहेत. व्हायरसवर त्यांचा शून्य म्हणजे काहीच परिणाम होत नाही. अच्छा, मग प्रश्न असा येतो की Antibiotic घेतली तर बिघडलं कुठे? पहिलं तर त्याचा सर्दीच्या व्हायरसवर काहीच उपयोग होत नाही, म्हणजे ती गोळी वाया गेली. दुसरं, आणि हे जास्त महत्त्वाचं आहे, ते आपल्या शरीरातल्या चांगल्या, आपल्याला मदत करणाऱ्या बॅक्टेरियाला सुद्धा मारून टाकतं. आणि तिसरं, जे सर्वात धोकादायक आहे, यामुळे सुपरबग्स तयार होण्याचा धोका वाढतो. आता सुपरबग्स म्हणजे काय? तर असे खतरनाक बॅक्टेरिया ज्यांच्यावर कोणतंच Antibiotic काम करत नाही, आणि हे खरंच एक मोठं संकट आहे. बरं, अँटीबायोटिक्सचा मुद्दा तर आता क्लिअर झाला, पण नेहमी एक गोंधळ उडतो. म्हणजे आपल्याला झालेली नक्की सर्दी आहे की फ्लू? कारण दोन्ही वेगळे आहेत. हा फरक ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग तोच आता समजून घेऊया. हा तक्ता पाहिला की फरक अगदी सहज लक्षात येईल. बघा, सर्दी कशी हळूहळू सुरू होते. आज थोडं नाक गळतंय, उद्या शिंका, असं. पण फ्लू तो अचानक अटॅक करतो. एकदम तीव्र ताप, प्रचंड अंगदुखी आणि इतका थकवा येतो की विचारू नका. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सर्दी झाली तरी माणूस काम करू शकतो, पण फ्लू झाला की माणूस अंथरुणाला खिळतो. आणि फ्लूची तीव्रता कशी असते हे सांगायला हे एक वाक्य पुरेसं आहे. जणू काही ट्रकने धडक दिली आहे. ज्यांना फ्लू होतो ना त्यांना अक्षरशः असंच वाटतं. इतकी जास्त अंगदुखी आणि थकवा असतो. ओके, आता वळूया काही गैरसमजांकडे. सर्दीबद्दल अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण लहानपणापासून ऐकत आलोय, पण त्यात खरं किती आणि खोटं किती? चला तेच आता बघूया.
सगळ्यात पहिला आणि कॉमन गैरसमज, पावसात भिजल्याने सर्दी होते. हे तर आपण सगळ्यांनीच ऐकलं नाही का? पण हे खरं आहे का? तर याचं सरळ, साधं आणि सोपं उत्तर आहे, नाही. पावसात भिजण्याचा आणि सर्दी होण्याचा डायरेक्ट काहीही संबंध नाही. यामागचं सायन्स खूप सोपं आहे. सर्दी फक्त आणि फक्त व्हायरसमुळे होते, पाण्यामुळे नाही. मग असं का वाटतं? कारण जेव्हा आपण पावसात भिजतो किंवा खूप थंडी वाजते, तेव्हा आपली जी रोगप्रतिकारशक्ती आहे ना, ती थोड्या वेळासाठी कमकुवत होते. आणि नेमकं त्याच वेळी जर आजूबाजूला सर्दीचा व्हायरस असेल तर आपल्याला त्याचा संसर्ग होण्याची शक्यता वाढते. म्हणजे दोष पाण्याचा नाही, व्हायरसचा आहे. अच्छा, आता येऊया खाण्यापिण्याच्या गैरसमजांवर. सर्दी झाली की दही, केळी, संत्री खाऊ नका, असं घरातले मोठे सांगतात. पण खरंच असं काही आहे का? तर याला कोणताही सायंटिफिक आधार नाहीये. हा निव्वळ एक गैरसमज आहे. खरं तर सत्य याच्या अगदी उलट आहे. खरं सांगायचं तर दही एक प्रोबायोटिक आहे, म्हणजे ते आपली इम्युनिटी वाढवायला मदतच करतं. संत्र्यामध्ये तर भरपूर व्हिटॅमिन सी असतं. हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, खूप थंड पदार्थ म्हणजे डायरेक्ट फ्रीजमधनं काढून खाल्ले तर त्याने घशाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे रूम टेम्परेचरचे पदार्थ खाल्ले तर काहीच हरकत नाही. बरं, मग आत्तापर्यंत आपण बघितलं की काय करायचं नाही. अँटीबायोटिक्स नाही, गैरसमजांवर विश्वास नाही. पण मग नक्की काय करायचं? चला, आत्ता बघूया सर्दीवरचे खरे आणि शंभर टक्के प्रभावी उपाय. सर्दी बरी करण्यासाठी ना फक्त दोन सर्वात महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यात पहिलं, आराम, पूर्ण आराम. तुमच्या शरीराला त्या व्हायरसशी लढण्यासाठी एनर्जी द्या. आणि दुसरं, भरपूर पाणी प्या, म्हणजे हायड्रेटेड राहा. त्यातही गरम पाणी, गरमागरम सूप किंवा आपला घरगुती काढा घेतला तर खूपच छान. यासोबतच काही आपले पारंपरिक घरगुती उपाय आहेत जे खरंच खूप कामी येतात. जसं की आल्याचा, मधाचा आणि तुळशीचा काढा, घशाला एकदम आराम मिळतो. हळदीचं दूध तर इम्युनिटी बूस्टरच आहे. नाक बंद असेल तर वाफ घेणं हा सगळ्यात सेफ उपाय आहे. आणि घसा दुखत असेल तर मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करा, लगेच फरक पडतो. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, हे सगळे उपाय जे आहेत ना, ते आपल्याला लक्षणांपासनं आराम देतात. म्हणजे घसादुखी कमी करतात, नाक मोकळं करतात. ते सर्दीला बरं करत नाहीत. सर्दी बरी करण्याचं खरं काम आपलं शरीर, आपली रोगप्रतिकारशक्तीच करते. तीच त्या व्हायरसशी लढते आणि त्याला हरवते. तर मग पुढच्या वेळी जेव्हा सर्दी होईल तेव्हा अँटीबायोटिकच्या गोळीकडे हात जाण्याआधी हे सगळं नक्की आठवेल. योग्य आराम आणि साधे घरगुती उपाय निवडणं किती महत्त्वाचं आहे हे आता लक्षात आलं असेल. यावर विचार नक्की करा.